तर बघा आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 51 52 53 54 55 56 57 आणि 58 गड एवढं खाली काढावं लागतील तुम्हाला. आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53
हा इकडे.
54 55 आणि 56.
म्हणजे तेवढे वर आहे तेवढेच खाली.
58 गड वरती 58 गड खाली.
वरी.
अजून काका याच्यातले तुम्हाला 7 ते 8 गड कमी करावं लागणार कोणत्या लोडच्या.